कोथिंबीरचे वडे तर तुम्ही खाल्ले असतील, पण कधी कोथिंबीरची भाजी ट्राय केली आहे का? चला तर मग करूयात. करत आहोत कोथिंबीरची भाजी. तर हे आहे त्यासाठी लागणारं सर्व साहित्य. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. So let's start. कढईमध्ये तेल घेऊन जिरं मोहरी टाकायचे. जिरं मोहरीचा तडका थांबल्यावरती कोथिंबीर टाकायचे. अर्धा चमचा हळद, 2 चमचे कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मीठ. आता कढईवर झाकण ठेवून 5 मिनिटं भाजी शिजवून घ्यायची. झाकण काढून झाल्यानंतर डाळीचं पीठ टाकून घ्यायचं. डाळीचं पीठ चांगलं मिक्स झाल्यानंतर 5 मिनिटं कढईवर झाकण ठेवून घ्यायचं. कोथिंबीरची भाजी आपली तयार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी आहे ते. अशाच काही recipe पाहण्यासाठी फॉलो करा Mummy Daily Recipe. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.